नमस्कार, यशस्वी किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अळीवाची खीर बनवणार आहे. अळीव किंवा हलीम असं याला म्हटलं जातं. ही खीर थंडीमध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाते किंवा खायला हवी. यामध्ये लोह आणि दुधामध्ये कॅल्शियम असल्यामुळे लोह कॅल्शियमयुक्त ही खीर जर आपण मुलांना दिली किंवा स्वतःही खाल्ली तर आपल्या शरीरासाठी सर्वात जास्त फायदा होईल. अशा प्रकारचे हे अळीव किंवा हलीम तुम्हाला किराणा माल दुकानात सहज मिळतील. हे मी दोन चमचे घेतलेले आहेत आणि गरम कढईमध्ये कढई गरम करून घेतली आणि त्यानंतर हे आपण भाजून घेणार आहे. असे तडतड उड उडायला लागले की आपले अळीव भाजले असे समजावे. मी एक चमचा साजूक तूप घालून हे अळीव भाजून घेतले आणि अशा प्रकारे दुधामध्ये हे अर्धा तास भिजायला ठेवून दिलेले आहेत. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे अळीव भिजून दुप्पट होतात, जास्त होतात. तर आपण या ठिकाणी तीनशे एम एल दूध तापायला ठेवलेलं आहे. मी दूध फुल क्रीम घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपलं या दुधाला उकळी आलेली आहे आणि या ठिकाणी आपण आता ड्रायफ्रूट्स घालणार आहे. काजू, बदाम, पिस्ता, मनुका, तुम्हाला जे हवं असेल ते कमी जास्त प्रमाणात तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्याचबरोबर आपण सर्व भिजवलेले अळीव घालणार आहे आणि ही खीर दहा मिनटं उकळायला ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खीर कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. दहा मिनिटांनंतर तुम्ही पहा ही खीर कशी गाढी झालेली आहे किंवा दुधाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे ही खीर आपली तयार होतच आलेली आहे. त्यामध्ये आपण वेलची पावडर थोडीशी घातली आणि एक मिनिटभर उकळी काढून घेतल्यानंतर हे आपण गॅसवरून खाली घेणार आहोत आणि एक दोन मिनिट असंच हलव सतत हलवत यातील जादाची वाफ काढून घ्यायची आहे. गरम दुधामध्ये जर गूळ घातला खिरीमध्ये तर खीर फाटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून हे दोन मिनिट असं परतवून घ्या, हलवून घ्या आणि त्यातली वाफ कमी करा आणि मगच आपण गूळ घालायचा आहे. कोमट खिरीमध्ये गूळ घात लगेच विरघळला जातो आणि असं सतत हलवल्यानंतर तो विरघळल्यानंतर ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊन घ्या, खायला घेतला तर अतिशय छान लागते. अशा प्रकारे तयार.